नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र रायफल असोसिएशनतर्फे घेण्यात आलेल्या captain Ezekiel Memorial Maharashtra shooting चॅम्पियनशिपमध्ये Islampur बोरगावचा वीरेन पद्मश्री राहुल गिरीगोसावी तिसरा. महाराष्ट्र रायफल असोसिएशनतर्फे घेण्यात आलेल्या captain Ezekiel Memorial Maharashtra shooting चॅम्पियनशिपमध्ये Islampur बोरगावचा वीरेन पद्मश्री राहुल गिरीगोसावी याने 400 पैकी 356 इतका स्कोर करत तिसरा क्रमांक पटकावला. त्याला कोच नईम मुबारक नरदेरकर व आंतरराष्ट्रीय पदक विजेती साक्षी अनिल सूर्यवंशी यांचे खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच तो विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता सहावी वर्गामध्ये शिकत आहे. S.D. Patil rifle आणि पिस्टल प्रशिक्षण केंद्रात तो या संदर्भातले प्रशिक्षण घेत आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Lokadhikar News, Islampur.